श्रीराम सतरा जून प्रपंचाच्या गडबडीत परमार्थ साधावा कोटातली शपथ ज्याप्रमाणे लोक खरी मानत नाहीत त्याचप्रमाणे प्रपंचामध्ये काही लोक लबाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असं म्हणतात हा काही नेटका प्रपंच नव्हे प्रपंच जर समाधान झाले नाही तर तो नेटका नाही झाला प्रपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने नाही परमार्थ साधला ज्याला प्रपंच करता येत नाही त्याला भुवापणाही नाही करता येणार कर्ज जा फार झाले म्हणून प्रपंच सोडला यामध्ये कोणता स्वार्थ त्याग केला प्रपंचाचा त्याग केला म्हणून जे काय झाले तर जंगलात जाऊन बसला थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळ्या करून शेकोटी केली जागा साफ केली तुळशी लावल्या झोपडी बांधली पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली तर मग घरादारानेच काय केले होते प्रपंचाचे बंधन सुटावे लागते जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते हा प्रपंच हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केला आहे तर तो कोणाला तरी सुटेल का जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला है तुको संसार आहे असे समजावे तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा संसार प्रपंच होता पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती आणि म्हणूनच त्यांना तो बाधला नाही पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणे बरोबर नाही या गडबडीतच प्रपंचा जडपटीतच परमार्थ साधावा सावधानता कशाची ठेवायची तर मी जन्माला आलो तेव्हा जे कबूल केले आहे ते करण्याची सावधगिरी ठेवायची प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा विषयात गुंग झालो भगवंताचा विसर पडू लागला ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे आपण विषयाला जसे शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो आहे हे स्वतःच पहावे विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे ते पाहता येते व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा मारुती रायाच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो आता विषयामध्ये त्याची आठवणही येत नाही याला काय करावे नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठांना शरण जात मग जे पोटाकरिता करता ते भगवंताकरता का नाही करत भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे त्याला निराळ्या कोणत्याही वस्तूची जरुरी नाही माझ्या मनात येईल तेव्हा भगवंताला शरण जाता येईल भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणेच होय मी रामाचा झालो जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही आजचे बोधवचन प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे जय जय रघुवीर समर्थ